Shri Swami Samarth. मित्रांनो, पंचवीस ऑगस्टपासून या तीन राशीच्या लोकांच्या आयुष्यात होणार चमत्कार. महालक्ष्मी राजयोगामुळे गटगन श्रीमंती मिळेल, मोठे यश आणि समस्या होतील दूर. चला जाणून घेऊया राजयोगामुळे कोणत्या राशीचे लोक होतील सर्वात श्रीमंत. सर्वात पहिली रास आहे कन्या रास. या राशीच्या लोकांसाठी चंद्रमंगळाच्या युतीने तयार झालेला महालक्ष्मी योग अनेक बाबतीत फायदेशीर ठरेल. हा योग या राशीच्या लग्न भावात होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना समाजात मान सन्मान आणि प्रसिद्धी मिळेल. तुमच्या मेहनतीचे फळ आता तुम्हाला मिळेल. मित्रांसोबत छान वेळ घालवता येईल. कुटुंबासोबत कुठेतरी फिरायला जाण्याची संधी मिळू शकते. आईसोबतचे संबंध चांगले राहतील. आयुष्यातल्या जुन्या समस्या दूर होतील. आर्थिक स्थितीही चांगली राहील. त्यानंतर आहे कन्या रास. या राशीच्या तिसऱ्या भावात महालक्ष्मी राजयोग तयार होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांच्या बोलण्यात आणि संवाद कौशल्यात वाढ होईल. यामुळे नोकरी आणि व्यवसायात चांगला फायदा मिळेल. नोकरी तुमच्या कामामुळे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर मोठी जबाबदारी देखील टाकू शकतात आणि बढतीचीही शक्यता दिसते. तुम्ही तुमच्या भावना इतरांसमोर नीट मांडू शकाल, त्यामुळे मानसिक ताण कमी होईल. कुटुंबासोबत छान वेळ जाईल. संवाद कौशल्य चांगले असल्यामुळे वकील, पत्रकार किंवा व्यवसाय करणाऱ्यांना विशेष फायदा होईल. खूप दिवसांपासून चालू असलेल्या आरोग्याच्या समस्या देखील बऱ्या होतील. त्यानंतर आहे कुंभरास. या राशीच्या लोकांना चंद्रमंगळाचा महालक्ष्मी योग अनेक गोष्टींमध्ये फायदा होईल. हा योग या राशीच्या अष्टम भावात होत आहे, त्यामुळे या राशीच्या लोकांना पैशांच्या बाबतीत चांगला लाभ मिळेल. या काळात केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा होईल. करिअरमधील अडचणी दूर होतील आणि नवीन नोकरी मिळण्याची शक्यता भरपूर वाढेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच एक तुमची छान कमेंट करायला देखील विसरू नका.